वर्षापासून श्रीरामपूरमध्ये आतापर्यंत या ठिकाणी 140 लोक मेलेले.
लक्ष देत नाही. इथले आमदार कुठं हरवले काय, खासदार कुठं आहेत, यांचं लक्ष नाही. आम्ही कालपासून उपोषण बसलेलो.
आम्ही सांगत नाही, आमच्याकडे पुरावा आहे. या ठिकाणी पुरावा आहे पोलीस स्टेशनचा. आणि त्या ठिकाणी 170 लोकांचा अपघात झालेला आहे. त्याचं कारण काय आहे? का त्या ठिकाणी ज्याचं पूल चालताय, याच्या पहिले 30 वर्ष पहिले ते टायमाला हे गाव छोटं होतं, इथली लोकसंख्या छोटी होती. त्या ठिकाणी आता इथे लोकसंख्या जास्त वाढली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट हे आहे, आपल्याला असं वाटतं ते रोड फक्त श्रीरामपूरसाठी, पण ते रोड श्रीरामपूरसाठी नाही. ते रोडवर जेव्हा ते नगरच्या गाड्या बंद पडल्या, तर जे मोठे मोठे ओव्हरलोडचे गाड्या आहे, ते श्रीरामपूरमध्ये पुरवलं जातात. मग ते गाड्या जाऊन नेवासाला जातात. असे काय ओव्हरलोड गाड्या मोठ्या मोठ्या आणि तितक्या ओव्हरलोड गाड्या जाऊन तसं तसं पूल ते भक्कम नाही. तरी त्या ठिकाणी इथल्या आरटीओचं दुर्लक्ष आहे, इथल्या डिपार्टमेंटचं दुर्लक्ष आहे, मला वाटतं इथले आमदारचं दुर्लक्ष आहे. फक्त कोणी काय करणार आहे तर राजा किकेकर साहेब सत्तामध्ये आहे. त्यांना सुद्धा आमचं आव्हान आहे, तात्काळमध्ये हे श्रीरामपूरचं पूल व्हायला पाहिजे. आतापर्यंत इतके लोक मारत, अजून किती लोक मरणार आहे याची तुम्ही वाट बघता का? आणि आज काही लोक आमचे अजून काही मेले, काल रात्री लोक मेले आमचे दोन, अजून काही लोक मेले, याचे 302चे गुन्हे दाखल इथले अधिकारी, इथले काय पराळ तहसीलदार यांच्या व्हायला पाहिजे. काय लोकांचे लहान लहान मुलं आहे, लहान लहान पोरं आहे. आणि हे परिस्थिती आमचं स्वतः एकट्याचं नाही, हे परिस्थिती आमचं पुणे श्रीरामपूरच्या गावाचं आहे. हे श्रीरामपूरमध्ये आपण पंचायत ठिकाणी पहिले आपण गेलो तर गाव कसं बघतो, इथं तर मस्त कुवा तयार झाला, हे गावाला बेस बी नाहीये, इकडे मस्त कुवा आहे. हे सांगून हे सगळं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
नेवासा रोडवरील हरेगाव फाटा येथील ओव्हरब्रिज हा सध्याचा अपघातांचा केंद्रबिंदू ठरत असल्याचे गंभीर वास्तव्य समोर आले आहे. या ठिकाणी असलेल्या ओव्हरब्रिजवरील धोकादायक वळणांमुळे गेल्या काही वर्षात सातत्याने भीषण अपघात घडत असून अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मिळालेल्या माहितीनुसार सन 2020 ते 2025 या कालावधीत या ओव्हरब्रिज परिसरात 319 रस्ता अपघात, 131 नागरिकांचा मृत्यू तर 285 जण गंभीर जखमी झाले आहेत. हे आकडे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे किती मोठा धोका निर्माण झाला आहे हे स्पष्ट करतात. या धोकादायक ठिकाणी मोठे सूचना फलक नसणे, रिफ्लेक्टर क्रॅश बॅरियरचा अभाव, रात्री अपुरी प्रकाश व्यवस्था, वेग नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना नसणे यामुळे अपघातांचे प्रमाण वाढत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या गंभीर बाबीकडे लक्ष वेधण्यासाठी भारतीय लहुजी सेना श्रीरामपूर यांच्या वतीने मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे लेखी निवेदन देण्यात आले आहे. हरेगाव फाट्याजवळील ओव्हरब्रिज हा अपघाताचा ब्लॅक स्पॉट म्हणून जाहीर करून तात्काळ कायमस्वरूपी सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. वेळीच ठोस पावले उचलली नाही तर भविष्यात आणखी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशा इशाराही या निवेदनातून देण्यात आला आहे. उपोषणकर्ते मिनलताई रेड्डी, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय अध्यक्ष, Hanif bhai पठाण, राष्ट्रीय सचिव.